महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं नासवला सडवला गेलाय आणि ती जी आत्ताची स्थिती आहे, हे तर कल्पनेच्या पलीकडचं आहे की अरे असा महाराष्ट्र. म्हणजे आपण उत्तर प्रदेश, बिहारला आपण हसायचो, नावं ठेवायचो, आपली त्यांच्यापेक्षा जास्त वाईट स्थिती आहे आज.
खरंय.
करप्शनच्या बद्दल आपण त्यांना बोलायचो, आज काय करप्शन आहे आपल्याकडं? म्हणजे सहा हजार कोटीच्या प्रोजेक्टची जर कॉस्ट नऊ हजार कोटी दाखवून तीन हजार कोटी एकेका प्रोजेक्टमधनं जर खाल्ले जात असतील, आणि परत तोच मुद्दा की ह्या पैशाचं शेवटी करणार काय?
खाली.
बरं, एवढे पैसे खाऊन प्रत्येक मताला तुम्ही पैसे देऊन जेव्हा निवडून येता, म्हणजे आपल्याकडे गावांची काय अवस्था आहे, काय रस्त्यांची स्थिती आहे, काय आरोग्याची व्यवस्था आहे, काय शाळांची स्थिती आहे? आणि सगळेजण असे मग म्हणजे प्रचंड पैसे करायचे आणि फक्त पैसे टाकायचे आणि बाकी सगळ्यांनी लुबरेपणानं लाचार होऊन पैसे घेऊन गप्प बसायचं. या पद्धतीचा जो म्हणजे ज्याला राजमान्यता मिळाली आहे एक प्रकारे महाराष्ट्रात, त्यानं महाराष्ट्राचं इतकं अपरिमित नुकसान झालंय.
खरं.
म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र स्वतंत्र राज्य झालं, त्यांचं सांगलीला भाषण झालं होतं आणि महाराष्ट्र त्यावेळेला इतकं म्हणजे स्वप्न हे होतं की महाराष्ट्र पुढारलेला होताच, सगळ्या क्षेत्रांनी सगळ्या अंगांनी महाराष्ट्र पुढारलेला होता.
हं.
आणि त्यावेळेला स्वप्न यशवंतरावांचं हे होतं की आपण जिथं आहोत तिथून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण वरच्या पायरीवर जावं.
झालं पाहिजे.
आणि त्यांनी त्या पद्धतीची रचना व्यवस्था करायचा प्रयत्न केला. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या अंगांनी सगळ्या महाराष्ट्राचं आणखीन तो काय म्हणू आपण आणखीन चांगला व्हावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या गोष्टी आणल्या. त्या भाषणामध्ये सांगलीच्या ते असं म्हणाले होते की मला काही वेळेला असं वाटतं की इतका हा सुंदर महाराष्ट्र याला दृष्ट लागणार नाही ना. आता दिसतंय असं की त्याला दृष्ट लागली, दृष्ट लागली का आपणच आपण होऊन जाऊन गटारीत तोंड घालून स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेतलं, असा असा प्रश्न वाटावा अशी स्थिती आहे आज.
खरं.